नमस्कार, मी Minakshi. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Saundarya ani Swad by Minakshi. आजचा दिवस खूप खास आहे, कारण मकर संक्रांत येत आहे. म्हणूनच मी माझ्या या प्रवासाची सुरुवात म्हणजेच YouTube चॅनलची सुरुवात ही तिळगुळाच्या गोडव्याने करत आहे. ते म्हणतात ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तसंच मलाही वाटतं की माझ्या या जर्नीला म्हणजे माझ्या प्रवासाला तुमचं प्रेम खूप सारं भेटावं आणि ह्याची सुरुवात एक गोडव्याने होते. तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल इझी, सोपे आणि सुंदर मेकअप ट्युटोरियल्स, तसेच हेअरस्टाईल, डेली, फेस्टिव्ह किंवा ब्रायडल लुक्स, वेगवेगळ्या पद्धतीचे साडी ड्रॅपिंग आणि सुंदर, सोपे, इझी, टेस्टी, चविष्ट पदार्थ, कुकिंग जी माझी हॉबी आहे आणि बराच काही जे लाईफशी रिलेटेड कंटेंट असेल ते तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, तर माझा अनुभव, टिप्स आणि क्रिएटिव्हिटी ही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर स्वाद, सौंदर्य आणि पॉझिटिव्ह वाईब्स आवडत असतील तर हा चॅनल नक्कीच तुमच्यासाठी आहे. ह्या नवीन सुरुवातीला तुमच्या प्रेम आणि सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण नवीन चॅनल आहे, लोकांना माहीत पण पडला पाहिजे ना. तर नक्की जाऊन तुमच्या मित्रमैत्रिणींना, घरातल्यांना, तुमच्या जवळच्या माणसांना शेअर करा आणि तुमचं प्रेम द्या. चला तर मग वाट कसली बघताय? मकर संक्रांतीपासूनच गोड गोड बोलत Saundarya ani Swad by Minakshi या नवीन चॅनलच्या प्रवासाला सुरुवात करू. धन्यवाद.